मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
और जेव्हा जेवणात क्रिस्पी वांग फ्राय असेल ना, तर तुम्ही 2 किंवा 3 चपात्या एक्स्ट्राच खाणार, कारण पोट भरणार पण मन नाही भरणार. इतकी टेस्टी रेसिपी होणार आहे. चला तर मग आजची ही रेसिपी बघून घेऊया. आणि ही रेसिपी बनवायला ना फक्त 2 मिनटं लागतं. चला तर मग सुरू करूया आजची रेसिपी.
मस्त एक आज रेसिपी सुरू करूया. तर त्यासाठी घेतलेलं आहे बघा, असं मोठं वांगं घेतलेलं आहे. आता हे वांगं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी. वांग्याला कापून घेऊया आपण. तर हे असं कापायचं बघा. तर असं पातळ असं कापायचं बघा, बघू शकताय तुम्ही या पद्धतीनं. तर असं सगळं कापून घेते. तर इथं बघा वांगी सगळे असे कापून घेतले पातळ असं. मस्त एक ह्याची रेसिपी होणार आहे, नक्की बघा तुम्ही. तर असं पातळ कापून घेतले, ह्याला ठेवूया जरासं साईडला. मसाले घ्यायचे इथे. आता घेऊया इथं अर्धा चमच लाल तिखट. आता घेऊया अर्धा चमच हळद, धणा पावडर अर्धा चमचा, मसाला अर्धा चमचा, चवीप्रमाणे मीठ. आता ह्याच्यात पिळून घेऊया अर्धा लिंबूचा रस. आता इथं घेतले बघा तांदळाचं पीठ 2 चमचा. आता इथं रवा घेऊया, एकदम बारीक रवा असा चमचे. तर ह्याला छान असं मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी घालून मिक्स करूया. तर थोडंसं पाणी घालायचं बघा, जास्त नाही. आणि छान असं मिक्स करून घेऊया हाताने, म्हणजे छान मिक्स होईल सगळं. बघा छान मिक्स करून घेतलेला आहे हाताने. मिक्स करून घेऊया तांदळाला आणि रव्याला. आता इथं तवा ठेवलाय, त्याच्यात होतोय थोडंसं तेल. बघा चौकट असं पसरून घेऊया आपण. घ्यायचं ही वांग, वांग छान असं ह्याच्यात बुडवायचं बघा. सगळा असा मसाला लावून घ्यायचा हाताने, अशी 1 2 3 छान असा मसाला लागला पाहिजे. दररोज काय आहे एकाच पद्धतीनं वांगं खाऊन खाऊन कंटाळा येतोय, तर ही एकदा पद्धत माझी करून बघा, सगळे घरातले एकदम खुश होतील.
बुडवायचं हे. असं बुडवून तव्यावर ठेवायचं आणि ह्याला जास्त टाइम लागत नाही बरं का, लगेच होतं हे. किती तव्यात बसते तेवढे करून घेऊया आपण. असं दोन्ही साईडने बघा भाजून घ्यायचं, गॅस कमी करून आपण फिरवून एक. तर बघू शकताय भाजायला लागले मस्त असं. तर सगळं असंच फिरवून घेऊया आपण. मस्त असं भाजायला लागले आणि एकदा फिरवून घेऊया आपण. फिरवून आणि दोन्ही साईडने छान असं भाजून घेऊया. बघू शकताय तुम्ही काय कलर मस्त दिसायला लागले. खूप छान लागते, भाताबरोबर खावा, भाकरीबरोबर खावा, भाताबरोबर ना अशी तोंडी लावायला खूप छान आहे. मस्त भाजलेला आहे, बघू शकताय तुम्ही, छान भाजले. आता एका प्लेटात काढून घेऊया. शकताय काय मस्त दिसायला लागलंय. थोडंसं तेल ओतूया, म्हणजे तेल कत नाही आणि थोडंसं बनवायचं आहे आपणाला. तर असं लावून घ्यायचा बघा मसाला, दाखवले मी याप्रमाणे लावायचं आणि पिठात बुडवायचं असं छान. सगळं असंच करून घेऊया आता. तर बघा मस्त अशी वांगी भाजलेली आहेत, बघू शकताय तुम्ही. असं जरा चाकू असं लावून बघायचं बघा, बघा मस्त भाजलेले आहेत, बघू शकताय तुम्ही. आणि या वांग्याला जास्त टाइम लागत नाही, तर काढून घेऊया. बघू शकताय तुम्ही. तर बघा क्रिस्पी बैंगन फ्राय करून बनवून आपलं रेडी आहे. नक्की तुम्ही बी करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपातूर खात राहा, मस्त राहा. बाय.